जमीन मोजणीसाठी एक वर्षापूर्वी केलेल्या अर्जावर अजूनही कार्यवाही होत नसल्याने त्रस्त झालेल्या महिला अर्जदाराने संबंधित भूमिलेख कार्यालयातील अधिकाऱ्याला विचारणा केली असता त्याच्याकडून अरेरावीची आणि उद्धटपणाची वागणूक मिळत असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. बुलढाण्याच्या मोताळा भूमी अभिलेख कार्यालयातील हा प्रकार असून अशा मुजोर अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी महिलेनं केली आहे. रवींद्र मोरे यांनी आपली जमीन मोजण्यासाठी वर्षभरापूर्वी अर्ज केलाय, मात्र अजूनही जमिनीची मोजणी केली जात नसल्याने पत्नीसह कार्यालयात जाऊन विचारणा केली असता जाधव नामक अधिकाऱ्याने त्यांना उद्धटपणाची वागणूक दिल्याचा व्हिडिओ यामध्ये दिसून येतोय. तर सदर अधिकाऱ्यांवर नियमानुसार शिस्तभंगाची कार्यवाही प्रस्तावित करण्यात येईल आणि रवींद्र मोरे तक्रारदार यांची 9 जुलै रोजी जमीन मोजणी करून प्रत देण्यात येणार आहे, अशी प्रतिक्रिया भूमी अभिलेख कार्यालयाचे उपअधीक्षक विजय सवडतकर यांनी दिली आहे.
काय देता आम्हाला कसं कळील?
पोस्टानं नोटीस येईल तुम्हाला, काही अडचण नाही.
हा
27 तारखेला तुम्ही आले नाही साहेब.
मग
हां, नाही नाही नाही, हे ऑफिशियली आता तुम्ही काय म्हणता, काय करा ते करा.
बंद बंद करा, बंद बंद करा ते.
हां हां
साहेब, तुम्ही ड्युटीवर आहे, कोण्या भाषेत बोलून राहिले तुम्ही, जरा विचार करा बोलायच्या वेळेस,
हां
तुम्हाला सांगितलं आम्ही तारीख तारीख काढून मोजणी करून घेतो.
समजलं काय?
हां, नाही नाही, मग 27
अजून काय सांगणार तुम्हाला?
नाही नाही, तुम्ही काय म्हणता?
तारखेला तुम्ही आम्हाला
तुम्ही बरोबर, तुम्ही जोरात बोलून राहिले पण.
मग जोरात बोलणार आहे, आमचे पैसे दोनदा वाया गेले ना,
नाही नाही आई
हा, आता तुम्ही जोरात बोलून
आम्ही पैसे भरलेले आहेत ना.
आता सांगा.
राहिले. तुम्हाला सांगितलं तारीख काढ, तारीख तारीख काढतो, मोजणी करून
मग तुम्ही काय भाषेत बोलून राहिले की तुम्ही जा काय करा,
नाही नाही, तुम्ही काय म्हणता, तुम्हाला जे करायचं ते करा.
घेतो. तुम्हाला काल फोनवर मी तुम्हाला काल तेच सांगितलं की तारीख काढून मोजणी करून घेऊ.
हां, मग 27 तारखेला तुम्ही
मोजणी करून घेऊ. आमच्या 9 ड्युट्या आम्ही टाकून येऊन राहिलो, आमचे पोरं सर उपाशी मरून राहिले, भाडं थोडं वाया जाऊन राहिलं.
हां, मग तुम्ही तारीखच काहून 27 तारखेला तारीखच नव्हती काढायला पाहिजे होती.
तुम्ही म्हणता की काय करा, कोण्या भाषेत बोलून राहिले तुम्ही?
बांगडो ना करू, पोलीस स्टेशनला बोला, फोन लावेल मी.
हां, लावा पोलीस स्टेशनला, लावा
पोलीस स्टेशनला लावा लगेच, लावा फोन
बांगडो नाही करायचं,
लावा लावा पोलीसला
लावा ना.
बांगडो नाही करायचं.
लावा लावा. हां हा आई राहू दे.
मग दांगडो करीन नाही काय करीन तर? हा पोलीस स्टेशनला लावा ना, कोणता कलेक्टर आहे की कोण आहे बोला आधी. तुमची चुकी आहे की आमची चुकी आहे?
नाही गरीब आहे का, गरीबाला मारणं आहे.
तिकडे
थांब 2 मिनटं आहे. गरीबाला मारणं असेल तर आधी असंच मारा साहेब.
पोलीस स्टेशनची धमकी मला नका देऊ तुम्ही, समजलं का?
हां,
बोला कोणता पोलीस स्टेशन तो चायना त्याच्या कानपट्ट्या देतो ठेवून.
म्हणजे आम्ही हां 27 तारखेपासून आम्ही घरी आहे.
मग हा पैसे भरले आम्ही ना,
हां, नाही
तुम्हाला
त्याला तारीख किती भरली मग यायला पाहिजे की नाही?
साहेब, काय नाही साहेब म्हणून राहिले तुम्हाला जे नाही नाही साहेब म्हणून राहिले जे जे करायचं ते करा.
आम्ही पोरं सोडून आणि तिकडून ड्युट्या सोडून पैसे आली आहे,
मग ठीक आहे बा.
तुम्हाला
नाही नाही, तुमची भाषा आहे, आम्ही तुम्हाला नम्रपणे विचारू राहिलो की साहेब 27
यायचं काम आहे की नाही? मग यायला तारीख नाही द्यायला पाहिजे. मग चायना
तुम्ही
तारखेला तुम्ही
काका म्हणते अजून की मी
बोला त्यांच्यासोबत. रेकॉर्डिंग काय
नाही नाही ठीक आहे
हे करणार नाही,
हा
मी त्याला
हे बोलणार आहे का यायचं?
रेकॉर्डिंग काय करताय तुम्ही?
हां नाही, रेकॉर्डिंग म्हणजे हे तर लिगल आहे,
रेकॉर्डिंग काय करताय?
हा
आम्हाला परमिशन, आम्ही हे आहे, नागरिक आहे.
मग असं बोलणार आहे का यायचं?
साहेब काय बोलू राहिले, तुम्हाला जे करायचं ते करा.
करा जा, तुम्हाला काय करणार आहे तर. असं बोलणार काय?
म्हणजे मग काय तुम्ही काय राज्य आहे काय, लोकशाही आहे ना ही?
ड्युटी आहे का? ड्युटीवर आहे ना. हा यायला काय वाटते?
हां, तुम्ही लोकशाहीमध्ये तुम्ही असे करू राहिले.
तुम्ही दारू पिणार आहे तर आम्ही दारू पिणार नाही आहे, समजलं काय?
हां आई थांब. साहेब आज नोटिसा देणार आहात की तुम्ही? तुम्ही काल आम्हाला फोनवर बोलले.
आज नोटीस भेटून जातील तुम्हाला.
हां, मग आम्ही तोपर्यंत इथं बसतो, तुमची वाट बघतो.
हो हो हो.
हां, असं नाही करायला पाहिजे.
सुशिक्षित आहे ना तुम्ही, आमच्यासारखे अडाणी थोडी आहे.
थांब थांब थांब. तुम्ही थोडी माणुसकी दाखवायला पाहिजे होती.
थोड्या भाषेत बोलायचं दिमाग पाहिजे ना.
आम्ही गरीब माणसं आहे.
आज
हा
पोरं पोरं
नोटीस घेऊन जा.
नाही, 27 तारखेला तुमचं कारण होतं ना, तुम्ही आम्हाला नोटीस दिली.
पोरं इकडे आले. हे भाषा आहे का यायची बोलायची?
हा, जे काम बाबासाहेब नाही करू शकले ते काम तुम्ही करू राहिले साहेब.
अशी भाषा राहते काय? तुम्हाला काय करणार ते करा.
बाबासाहेबांना तरी गरीबाला मदत केली.
करू का दाखवू का या साहेबांना जरा? हा, दाखवू का या साहेबांना? मी आता दाखवतो 5 मिनिटामध्ये.
हा नाही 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 साहेब, ऐका ऐका साहेब, का नाही नाही नाही, बंद नाही होणार.
काय करणार इथं? समजलं काय? यायला काय वाटत हा?
हे याचा अधिकार आहे आम्हाला लोकशाहीमध्ये, याचा अधिकार आहे आम्हाला लोकशाहीमध्ये.
हे भाषा आहे का यायची बोलायची? काय करणार इथं?
तुम्हाला जे करायचं ते करा असं म्हणता साहेब.
हा, दाखवू का
नाही नाही.
ठीक आहे,
जरा या साहेबाला आधीच?
ते ए मावशी,
थांब थांब आई.
मग दांगडा तुमच्या
दांगडो करायचा नाही बरं, दांगडो नाही करायचा,
बरं साहेब, आम्हाला मारा मग. नाही नाही साहेब, साहेब आम्हाला मारा.
दांगडो करायचा नाही. मी प्रेमानं बोलू राहिलो, प्रेमानं सांगतोय मी,
हा नाही नाही, आम्ही
प्रेमाने
प्रेमानं बोलू राहिलो, प्रेमानं बोलू राहिलो,
आमचा अधिकार आहे तुम्हाला जाब. हा आमचा
एक 2 मिनिटं थांबा ना.
प्रेमानं बोलतोय
आमचा
2 मिनिटं शांत
मी.
भाषा आहे का
बसा.
मग मारा
यायची? आम्ही
हा,
आम्ही.
तुमच्याशी बोला ना.
नाही नाही, मग मारा ना, मारा मारा आम्हाला.
मी प्रेमानं बोलतोय, प्रेमानं बोलू राहिलो मी.
नाही मग मारा ना आम्हाला.
दादा, हे बा, मी काय म्हणतो, थोडं शांत धरा.
ते काय म्हणता, तुम्हाला जे करायचं ते करा, तुम्हाला जे करायचं ते करा.
नाही नाही नाही,
ठीक आहे
दाखवू का मग या
हे बा,
ठीक आहे.
साहेबाला काय करायचं तर?
हा
यांना तारीख देऊन टाकू आपण.
त्याला तेच सांगितलं की नोटीस काढून मोजणी
तुम्ही त्या साहेबाला सांगा ना,
भूमी अभिलेखमध्ये आम्हाला 27 तारखेला नोटीस आली.
मग तुम्ही त्याला सांगा कसं बोलायची पद्धत शिकवा ना तुम्ही.
हा आणि आई थांब, 27 तारखेला आम्हाला नोटीस आली.
हा, आम्हाला सांगून राहिले तुम्ही उलटा त्यांचा गुन्हा
हा हा आणि साहेब म्हणता तुम्हाला जे करायचं ते करा.
हे बा, कोणती तारीख द्यायची यांना?
हा
तारीख कोणती द्यायची?
देऊन टाका ना.
माननीय मुख्यमंत्री साहेब आणि कलेक्टर साहेब हे असे अधिकारी आहे.
चला.
बघा आता गरिबाने काय करायचं. हे मोताळा तालुका भूमी अभिलेख ऑफिस यांना आम्ही 27 तारखेचा जाब विचारायला आलो. साहेब म्हणता तुम्हाला जे करायचं ते करा.
अजून की तुम्हाला काय करणार ते करा. साहेब आहे का? हा कोणा केला यायला साहेब?
हा.
हा, अडचणी आता आहे, तुम्ही आम्हाला सांगू शकता साहेब.
सर, आपल्या मोताळा कार्यालयातील एक जाधव नामक जे अधिकारी आहे, हे एका महिलेसोबत अरेरावी किंवा अर्वाच्य भाषेत बोलत असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो. काय नेमकी याची चौकशी केली का, काय कारवाई होणार आहे?
आपण जो व्हिडिओ दाखवला, व्हिडिओ व्हायरल झालेला, जो सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघितल्यानंतर आम्ही आता त्यांच्यावर जी काही नियमानुसार कारवाई आहे कार्यालयीन, ती कार्यालयीन कारवाई त्यांच्यावर करू. त्याचप्रमाणे ते जे रवींद्र मोरे आहेत नामक ज्यांची मोजणीचं प्रकरण आहे, तर त्यांना 9/7/2025 ही सुधारित तारीख त्यांना देण्यात आलेली आहे आणि त्याच दिवशी त्यांची त्या ठिकाणी मोजणी होऊन त्यांना त्यांची जी कप्रत आहे ती त्यांना त्या ठिकाणी निर्गमित करण्यात येईल आणि जो संबंधित कर्मचारी त्यांच्यावर जी नियमानुसार आपण कारवाई आहे शिस्तभंगाची ती आपण प्रस्तावित करू.